बोरगाव मंजू जनावरे चोरणारी टोळी सक्रिय. बोरगाव मंजूच्या एका चोरट्यावर गुन्हा दाखल, इतर चोरटे मात्र मोकाट. रोज चोरट्यांचा सपाटा सुरूच, पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह. आता सविस्तर बातमी. स्थानिक बोरगाव मंजूसह परिसरातील गावांमध्ये चोरट्यांनी चांगलाच धुमाकूळ घातला असून रोज कुठे ना कुठे निशाणा साधून हात साफ करीत असून जनतेच्या हजारो रुपयांचा माल लंपास करीत आहेत. यामध्ये जनावरे चोरीच्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात वाढ झाली असून पशुपालकांच्या घरासमोर बांधलेली जनावरे मोठ्या वाहनात टाकून चोरून नेली जात आहेत. रोज जनावरे चोरी जात असल्याने पशुपालकांचे मोठे नुकसान होत आहे. बोरगाव मंजू येथे जनावरे चोरणारी टोळी सक्रिय झाली असून चोरट्यांचे नाव सांगितले तरी पोलीस चोरट्यांवर कारवाई करण्याची हिंमत करीत नाहीत. या पशुपालकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. असाच एक चोरीचा प्रकार घडला. दिनांक 7 डिसेंबरच्या रात्रीच्या दरम्यान बोरगाव मंजू माळीपुरा येथील नंदकिशोर इंगळे यांचा 20,000 रुपये किमतीचा बैल नेहमीप्रमाणे घरासमोर बांधलेला होता. परंतु येथीलच जुबेर खान उर्फ गोलू यांच्या सोबत 3-4 चोरट्याने बैल आपल्या साथीदारांच्या मदतीने वाहनात टाकून चोरून नेला. पोलिसांनी मात्र म्हणावी तशी अजूनपर्यंत पूर्ण चोरट्यांवर कारवाई केली नाही. त्यामुळे आता हे पशुपालक वरिष्ठ पोलीस अधिकारी यांच्याकडे धाव घेण्याच्या तयारीत आहे.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.